दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी Nashik गंगापूर रोड येथील I C I C I home finance बँकेमध्ये चोरी झाली होती. तब्बल चार कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे सोने चोरट्यांनी लंपास केले होते. यामुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. या संदर्भात सरकारवाडा police ठाण्यात भादवीय कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करून police पथकाने एका आरोपीस जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की नमूद पथकाने गुन्हा घडल्यापासून सतत सात दिवस अहोरात्र तपास करून बँकमधील कर्मचाऱ्यांकडे कसून चौकशी केली असता व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून एका आरोपीस जेरबंद करून एकोणतीस लाख रुपयांचे सोने हस्तगत केलंय. तुकाराम गोवर्धने असे संबंधित आरोपीचे नाव असून त्यास चौदा मे पर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक गजानन इंगळे, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, सहाय्यक police उपनिरीक्षक सुगन साबरे, police हवालदार शरद सोनवणे, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, नजीम पठाण, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, देविदास ठाकरे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, किरण शिरसाट, समाधान पवार यांच्यासह पथकाने केली आहे. तर सदर कामगिरीत सुरेश माळोदे, धनंजय शिंदे, विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पाजवळ, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, रमेश कोळी, राजेश राठोड, रामा बर्डे, अनुजय येवले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे police उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी व त्यांच्या पथकाने देखील मोलाचे सहकार्य केले. दरम्यान या प्रकरणी एका आरोपीस जेरबंद केले असून उर्वरित आरोपितांचा शोध सुरू आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.